ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
प्रमाणे महिन्या 2 महिन्यांनी एक चक्कर मारून विविध विकास कामांचा आढावा, काही उद्घाटनं, काही भेटीगाठी किंवा केंद्र सरकारमध्ये, पार्लमेंटमध्ये जेव्हा आम्ही कामं करतो त्या स्कीम्सचा फील्डवर काय इम्पॅक्ट होतो आहे याच्यासाठी आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की म्हणजे सेशनचा महिना, त्याच्यानंतर दौरा, परत सेशन, म्हणजे फील्डवर काय पॉलिसी इम्प्लिमेंटेशन होतं आहे, नाही होतं आहे, त्या सगळ्यांचा आढावा घेण्यासाठी आज मी इथे आले. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे काही रस्त्यांची उद्घाटन आहेत, कंडोलन्स व्हिजिट्स आहेत. त्यानंतर मी वाईल्ड लाईफ सँच्युरीज अजून आपल्या मतदारसंघात टुरिझम वाढवण्यासाठी काय करता येईल, आपल्याला आठवत असेल तुमच्या सगळ्यांच्या मदतीने आपण सगळ्यांनी एकत्र एफर्ट्स करून आज फ्लमिंगोज बघायला भिगवणमध्ये राज्यातून नाही देशातून लोक येतात. त्यामुळे खूप मोठा टुरिझम हब म्हणून आपण सगळे इंदापूरकडे बघताय. अजून इथे काय करता येईल टुरिझमसाठी याच्यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करतोय. आणि काही तुमचंही काही सूचना असतील तर जरूर तुम्ही सांगा. आपण सगळे एकत्र मिळून व्यवसाय म्हणजे MIDC, साखर कारखाने, शेती प्लस टुरिझम असं एक कॉम्बिनेशन करून इंदापूर तालुक्यात अजून काय चांगलं काम करता येईल याचा आढावा घेण्यासाठी आज इथे आले.